ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आदमापूर येथे विश्व समुदाय साधू संत सेवा समितीचा मेळावा. वारकरी शेतकरी मानधन संघर्षासाठी आजपर्यंत काय केले, पुढे काय संघर्ष करावा लागेल याची चर्चा करण्यासाठी कोल्हापूर जिल्हा आदमापूर येथे विश्व समुदाय साधू संत सेवा समितीचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना समितीचे अध्यक्ष संतोष श्री शिरढोणकर यांनी शासकीय माहिती दिली. वारकरी मानधन योजना ही जुनी नसून नव्याने उभी करण्यात येत आहे, त्यामुळे ती पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागेल असं त्यांनी सांगितलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष दिनकर अवघडे यांनी समितीचा उद्देश व कार्यपद्धतीबद्दल माहिती दिली. तसेच उपाध्यक्ष आनंदराव मोरे व जिल्ह्यातील इतर पदाधिकारी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी नारायण सुतार, आदमापूर.